नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी मी अर्धा वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचा रवा आणि 2 चमचे दही घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून हे मिश्रण चांगलं आपण फेटून घ्यायचं आहे. फेटताना आपण एका साईडनेच फिरवायचं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलं आणि पुन्हा एकदा चांगलं मिश्रण ढवळून घेतलं. आपण कढईमध्ये पाणी गरम करून ठेवलं आहे. अर्ध्या तासानंतर पीठ चांगलं भिजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इनो घालून पुन्हा एकदा चांगलं एका दिशेनेच फेटून घ्यायचं आणि पटकन आपण हे तेल लावलेल्या एका ताटलीमध्ये ओतून घ्यायचं आहे. हे आपल्याला क्रिया पटकन करायची आहे. हे ओतलेलं मिश्रण आपण वाफवण्यासाठी कढईमध्ये ठेवायचं आहे. 20 मिनटं वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता की चाकू त्यामध्ये डीप केल्यानंतर स्वच्छ निघाला, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. तर हे आपण ढोकळा एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. काढल्यानंतर यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. फोडणीमध्ये गरम तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, 2 मिरच्या घालायच्या आहेत. हे फोडणी आपण ढोकळ्यावरती ओतून घेतल्यानंतर 1 कप पाणी गरम करून त्यामध्ये 1 चमचा साखर घालून आपल्याला सिरप तयार करून घ्यायचा आहे. हे सिरप आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत, जेणेकरून ढोकळा खाताना तो कोरडा किंवा असा घास बसणार नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला ढोकळा तयार आहे. धन्यवाद.